Ashoka Cancer Centre of America CCA Nashik आणि वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सहकार्य उद्घाटन व संवाद सोहळा हा कार्यक्रम दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी शिर्डी येथील हॉटेल टेम्पल ट्री येथे उत्साहात आणि आनंदात पार पडला आहे. या कार्यक्रमास डॉक्टर राजेश वाळवेकर, वरिष्ठ surgical oncologist, Cancer Centre of America Nashik, doctor Lovin Wilson, medical oncologist, Cancer Centre of America, तसेच डॉक्टर संदीप मुरुमकर, व्यवस्थापकीय संचालक, वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस कोपरगाव यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचा उद्देश ग्रामीण भागातील कॅन्सर रुग्णांसाठी उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा त्यांच्या तालुक्यातच सुलभ, सहज आणि परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देणे हा आहे. विशेष म्हणजे या उपक्रमाअंतर्गत शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेत तसेच खाजगी इन्शुरन्स योजनेमार्फत मोफत कॅन्सर उपचाराची सुविधा उपलब्ध होणार आहे. या माध्यमातून दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी CCAचे तज्ज्ञ डॉक्टर कोपरगावमध्ये उपस्थित राहून कॅन्सर रुग्णांची तपासणी करणार आहे. त्यामुळे रुग्णांना आता प्राथमिक निदान साठी नाशिकला जाण्याची गरज उरणार नाही. त्यामुळे आता ग्रामीण भागातील गरजू आणि गरीब रुग्णांना सर्व सोयी सुविधांनी युक्त हॉस्पिटलमध्ये शासन योजनेत मोफत उपचार मिळणार आहेत. यामुळे ग्रामीण रुग्णांसाठी मोठा दिलासा मिळणार असून वेळेवर निदान आणि उपचाराची संधी तालुका स्तरावर मिळू शकणार आहे. डॉक्टर राजेश वाळवेकर आणि डॉक्टर लोविन विल्सन यांनी ग्रामीण भागात कॅन्सर उपचार सुलभ करण्यासाठी हा उपक्रम आरोग्य क्षेत्रामध्ये मोठा बदल घडवेल असे सांगितले. डॉक्टर संदीप मुरुमकर यांनी वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसमध्ये उपलब्ध असलेल्या अत्याधुनिक तपासणीची माहिती दिली आहे. यामुळे कोपरगाव परिसरातील कॅन्सर रुग्णांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेत तसेच खाजगी इन्शुरन्स योजनेमार्फत मोफत सल्ला, तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधांसह उपचार मिळणार आहे. हे ग्रामीण भागातील आरोग्य सेवेसाठी एक ऐतिहासिक पाऊल ठरले आहे.
लवेन विल्सन, मी कॅन्सर फिजिशियन आहे. मी Cancer Centers of America, Ashoka, Nashik इकडे कार्यरत आहे. बेसिकली CCA Nashik हे एक कॉम्प्रिहेन्सिव्ह कॅन्सर युनिट आहे. कॉम्प्रिहेन्सिव्ह म्हणजे तिकडे फक्त एक ट्रीटमेंट नाही होत. तिकडे कॅन्सर चं surgery, radiation, chemotherapy, bone marrow transplant, even PET scan हे सर्व गोष्टी जे काही कॅन्सर रिलेटेड असेल ते सर्व एका बिल्डिंगमध्ये, एका सेंटरमध्ये पूर्ण होऊन जातो. सर्व टाईप ऑफ कन्सल्टंट्स आहे, प्रत्येक ब्रांचचे कन्सल्टंट्स आहेत, ते आम्ही स्वतः डिस्कस करतो आणि मग पेशंटला ट्रीटमेंट करतो. प्लस आम्ही एक अटॅच आमचे जे इन्व्हेस्टर्स आहेत ते इंटरनॅशनली USमध्ये प्रॅक्टिस करतात, तर इंटरनॅशनल ट्युमर बोर्ड्स पण असतात. आमचं इकडे फॅसिलिटी आहे. CCA म्हणजे एक चेन ऑफ हॉस्पिटल्स आहे. याच्यात ऑलरेडी दोन हॉस्पिटल पंजाबमध्ये लुधियाना आणि अमृतसर, तिसरं नाशिक, चौथं कोल्हापूर आणि आता रायपूरला येणार आहे. तसं त्यांचं अजून एक्सपॅन्ड करायचं प्लॅन आहे. इकडे नाशिकला त्यांचं कोलॅबरेशन अशोकासोबत झालं आहे. अशोका CCA म्हणून हॉस्पिटलचं नाव आहे. इकडे आमचं सर्व प्रकारचं सर्व स्ट्रॅटाचे पेशंटचं ट्रीटमेंट करतात. इन्शुरन्स पे पासून, कॅशपासून, योजनाचं पेशंट सर्वांना ट्रीट करतो. काय आणि सर्व एक रूफमध्ये सर्व सिनियर कन्सल्टंट्स आहेत.
रुग्णांना शासकीय योजनातून लाभ भेटतो का?
हो, आमचं ॲक्च्युली आता नंबर्स ऑलमोस्ट आम्ही 400 किमो प्रत्येक महिन्यात करतो. त्याच्यात अबाउट 70-80% किमोथेरपी योजनाचंच पेशंट आहे. सरां ऑपरेशन पण अराउंड 35, 30-35 करतात. त्याच्यात खूप जसं सर्व ठिकाणी आहे, योजनाचं पेशंट्स खूप आहेत त्याच्यात पण.
Thank you.
Okay.
बोला सर.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश वाळवेकर. मी कॅन्सर सर्जन आहे आणि मी कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका या हॉस्पिटलमध्ये नाशिकच्या ब्रांचमध्ये मी काम करतो. आमच्या हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिकली सगळ्या प्रकारच्या कॅन्सरच्या सर्जरीज होतात. छोट्यापासून मोठ्यापर्यंत, कॉम्प्लिकेटेडपासून सोप्यापर्यंत सगळ्या सर्जरीज होतात. We have a very good team. आमच्याकडे खूप सुंदर टीम आहे, सर्जन्सची पण, किमो ॲनास्थेटिस्ट पण आणि पोस्ट ऑपरेटिव्ह केअरची पण. आणि खूप साऱ्या सर्जरीज आम्ही शासकीय योजनेमध्ये, MJPJYच्या योजनेमध्ये करतो, जिथे रुग्णाला काहीही खर्च येत नाही.
ठीक आहे, thank you. Ready sir.
Ashoka CCA आणि वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस या दोघांच्या वतीने मी डॉक्टर संदीप मुरुमकर बोलतो आहे. मी पॅथॉलॉजिस्ट आहे आणि मी पण आता रिसेंटली CCA सोबत अटॅच झालेलो आहे आणि आपली वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसची एक ब्रांच पॅथॉलॉजी लॅबोरेटरी म्हणून तिथे चालू झालेली आहे. मी असा अनुभव आहे की कॅन्सरचे बरेच रुग्ण आपल्या ग्रामीण भागात ज्यांचं निदान आपल्याकडे होतं, त्यांना योग्य ते उपचार पद्धती मिळत नाही. म्हणजे योजनेत जरी समजा पेशंट बसत असेल तरीसुद्धा ज्या प्रकारची पिन पॉईंट केअर जी पाहिजे, 7 स्टार ट्रीटमेंट जी पाहिजे पेशंटला, तर ती मिळत नाही. तशा ऑपरेटिंग सर्जन्स, तशा प्रकारची फॅसिलिटी ऑफ किमोथेरपी, रेडिओथेरपी जी कॅन्सरच्या सर्जरीनंतर दिली जाते, तर अशा प्रकारच्या थेरपीज ह्या सर्व इकडे उपलब्ध आहेत. त्या व्यतिरिक्त CCAमध्ये सगळे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत. बरं, ग्रामीण भागातील रुग्णांसाठी सगळ्यात काय स्पेसिफिक माझं आव्हान असं आहे की ज्यांच्याकडे कार्ड आहे, जे MJPJY योजनेमध्ये बसत आहेत, अशा रुग्णांसाठी इतर कॅन्सर सेंटर्स, इतर हॉस्पिटल्स यापेक्षा तुम्हाला त्याच कार्डवरती तुम्हाला फ्री ट्रीटमेंट ही CCAमध्ये विथ 7 स्टार फॅसिलिटीज भेटते आणि तुम्हाला योग्य आणि फक्त योग्यच तुम्हाला तिथं डिसिजन आणि तिथं उपचार मिळेल. कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस जे योजनेमध्ये मेन्शन नाही आहेत ते लागणार नाही आहेत.
ते आपले सर, आपल्या एक मिनिट, एक मिनिट.
कोपरगावमध्ये येणार.
कोपरगावमध्ये कधी येणार?
कॅन्सरचं निदान झाल्यानंतर रुग्णाचा नातेवाईक यांना पहिल्यांदा तर धक्का बसलेला असतो आणि त्यांना वाटतं की बाबा हा आपल्या आयुष्याचा तर खेळ होणार नाही आहे. बरं, आता ह्याच्यावरती उपचार घ्यायचे असेल तर ते उपचार खर्चिक असतात. तज्ज्ञ डॉक्टरांकडं कुठं जायचं, कुठं त्यांना भेटायचं, मला योग्य मार्गदर्शन मिळेल का, या सर्व गोष्टींचा प्रश्न आपल्या नातेवाईकांना पडतो. बरं, ज्यावेळेस कॅन्सर होतो त्यावेळेस पूर्ण कुटुंबच काळजीमध्ये एकदम स्वतःला वाहून जातं. तर या परिस्थितीमध्ये तुम्हाला योग्य उपचार, योग्य मार्गदर्शन, योजनांचा लाभ ह्या सर्व गोष्टींच्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्हाला 11 ते 3 प्रत्येक बुधवारी 2 वेळेस, फर्स्ट आणि थर्ड वेडनेसडे ह्या वेळेस डॉक्टर लोबिन विन्सन सर तिथं OPD मध्ये असतील. त्या व्यतिरिक्त मी तर आहेच आहे, मी तर वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसमध्येच आहे, मी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल. आणि कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिकामध्ये जे काही योजना आहे, सर्व जे काही योजना आहेत, कॅशलेस सुविधा आहेत, या सर्व तिथं उपलब्ध आहेत. तर रुग्णाची कोणत्याही प्रकारची हेळसांड न होता, कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस जे योजनेमध्ये कोट केलेले नाहीत हे न घेता रुग्णांना अतिशय व्यवस्थित ट्रीटमेंट मिळण्याचे गॅरंटीचे ठिकाण हे CCA आहे.
नमस्कार, मी डॉक्टर जितेंद्र कार्लेकर. मी CCA हॉस्पिटलमध्ये गेल्या 3 वर्षापासून मेडिकल सर्व्हिसेस हेड या डेझिग्नेशनवरती मी काम करत आहे. आमच्याकडे प्रामुख्याने योजना म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी राज्य सरकारने महात्मा जन आरोग्य योजना जी स्कीम राबवली आहे जनतेसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी, रुग्णांसाठी ती अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये सामान्य व्यक्ती, सामान्य रुग्ण किंवा अगदी मध्यमवर्गीय जो रुग्ण आहे, मध्यमवर्गीय जो आपला महाराष्ट्रातला व्यक्ती आहे, त्याला कॅन्सरची ट्रीटमेंट, कॅन्सरचे उपचार ह्या योजनेमध्ये मोफत मिळतील, टोटली फ्री ऑफ कॉस्ट मिळतील. आमच्याकडे भरपूर असे पेशंट्स असतात की ज्यांच्याकडं रेशन कार्ड, आधार कार्ड पण नसतं, तर तिथं आरोग्य मित्र आहे, आमचे सोशल वर्कर्स आहेत, मी आहेत, आमची टीम आहेत, आम्ही 24/7 अवेलेबल असतो. जर का ते असे काही डॉक्युमेंट्स नसेल तर आपण ते त्यांना मदत करतो आणि ते एकदा अवेलेबल झाल्यानंतर त्यांचं आपण योजनेमध्ये रुजू करतो, एनरोलमेंट होते.
आणि एनरोलमेंट केल्यानंतर विदिन 24 आवर्स, बऱ्याच वेळा if it is emergency, लवकर आहे, पटकन ट्रीटमेंट चालू करायचं आहे, आपण ETI, emergency treatment intimation ही पण एक सुविधा असते, ज्याच्यामध्ये आपण टेलिफोनिक कॉलद्वारे आपण गव्हर्नमेंटला इंटिमेट करतो की आम्ही ह्यांची इमर्जन्सी ट्रीटमेंट चालू करतो आहोत. विदाऊट वेटिंग फॉर अप्रुव्हल आपण ती ट्रीटमेंट चालू करू शकतो if it is emergency. ही सुद्धा सुविधा त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. प्रामुख्याने MJPJ ही जी काही स्कीम आहे किंवा ही जी काही योजना आहे, त्याच्यामध्ये आम्ही वरून टॉपअप किंवा ॲडिशनली पैसे ब्लॅकने किंवा वेगळ्या स्वरूपामध्ये काहीही घेत नाही, हे मी ठामपणे सांगू इच्छितो. बाहेर काय चाललेलं आहे त्याबद्दल आपण नाही डिस्कस करणार. आमच्याकडं काय अवेलेबल आहेत हे आम्ही ठामपणे सांगू इच्छितो. दुसरी एक महत्त्वाची सुविधा आहे की ती PMJY. भरपूर सारे पेशंट्स, रुग्ण जे बाँड्रीवरती आहेत, महाराष्ट्र गुजरात, महाराष्ट्र MP, Maharashtra Karnataka, ह्या ज्या काही बाँड्रीजवरचे गाव आहेत, ह्या लोकांना बऱ्याच वेळा असं असतं की त्यांना नायदर महाराष्ट्रामध्ये येतात, नायदर ते तिकडच्या राज्यांमध्ये पण येतात. तर किंवा असे काही व्यक्ती आहेत, असे काही आपले सिटीजन्स आहेत की जे आउट ऑफ स्टेटचे नाशिकमध्ये सेटल्ड आहेत, अशा लोकांसाठी सुद्धा आपल्याकडं फॅसिलिटी अवेलेबल आहेत. त्यांचा आपण PMJY म्हणून जी सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे, तर त्याच्यामध्ये आपण एनरोलमेंट करतो, रुजू करतो आणि त्याच्याद्वारे आपण त्यांना मोफत ट्रीटमेंट, मोफत उपचार दिल्या जातात. आणि ह्याच्या व्यतिरिक्त असे काही आजार असतात की जे योजनेमध्ये बसत नाही, प्रामुख्याने योजनेमध्ये जे बसत नाही, ज्याला कॅश स्वरूपात किंवा रोख स्वरूपात ट्रीटमेंट द्यावी लागते, त्यासाठी आणखी एक फॅसिलिटी अवेलेबल आहे ज्याचं नाव आहे जी मनी. जी मनी म्हणजे एक हेल्पिंग हँड आहे की ज्याच्यामध्ये रुग्ण, पेशंट किंवा त्यांच्या फॅमिलीसाठी झिरो इंटरेस्टवरती, 0% व्याज या स्तरावरती त्यांना लोन मिळालं जातं, दिलं जातं. आणि जी मनीसोबत CC हॉस्पिटलचा टायअप झालेला आहे, ज्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स, जे बेसिक डॉक्युमेंट्स असतात की बँक पासबुक, आधार कार्ड, फोटोज, तुमचं रेसिडेन्शियल ॲड्रेस प्रूफ, हे सगळं देऊन त्यांना पुढची ट्रीटमेंट मोफत दिल्या, मोफत नाही, सवलतीत दिल्या जाते आणि स्कीममध्ये EMIजमध्ये ती कन्वर्ट केल्या जाते विथ 0% इंटरेस्ट. तर हे सुद्धा अवेलेबल आहेत.
जी मनी किती रकमेपर्यंत लोन देऊ शकतो?
ते डिपेंड्स तुमच्या सिबिल स्कोअरवरती असतं बेसिकली. हां, असं बेसिकली ते एक लोन आहे, पण हेल्पिंग हँड आहे की आपण इमर्जन्सीमध्ये आपण लगेच ट्रीटमेंट चालू करू शकतो.
लोन आहे शेवटी.
भरपूर साऱ्या ट्रीटमेंटचे ज्या योजनेमध्ये पण बसत नाही, तर त्यानुसार आपण मग पुढची ट्रीटमेंट प्लॅन करतो.
ठीक आहे, योजना आहे, जी मनी झालंय, परंतु CM relief फंडमधून काय मदत होऊ शकते?
CM relief फंडमधून मदत तेव्हा मिळते जेव्हा ती ट्रीटमेंट योजनेमध्ये बसत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर का त्या व्यक्तीचा फॅमिली इन्कम 1.5 लाखा, वार्षिक इन्कम 1.5 लाखापेक्षा कमी पाहिजे आणि उत्पन्नाचा दाखला अवेलेबल पाहिजे, तर त्या केसेसमध्ये आपण चीफ मिनिस्टर रिलीफ फंडला अप्लाय करू शकतो आणि आपल्याला 2 ते 3 दिवसामध्ये त्यांच्याकडनं मदत मिळते.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.